नमस्कार, स्वागत आहे आपलं Famous Malvani Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण झटपट अशी पिठी रेसिपी पाहतोय. हे बघा, इथे आपण अर्धी वाटी पिठी घेतलेली आहे. आता ही मोजून बघितली तर छोटे 4 चमचे पिठी असेल. इथे आपण एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 4-5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, एक हिरवी मिरची, कोथिंबीर. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ही जी पिठी घेतली ते एका टोपामध्ये काढून घेऊया. इथे आपण एक छोटं टोप घेतलं आहे, त्यामध्ये पिठी काढून घेऊया. ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून पिठीच्या आपण गुठल्या मोडून घेऊया. खूप छान लागते ही आणि अगदी झटपट होते. 2 मिनिटं ढवळून घेऊया. हे बघा, सर्व गुठल्या आपल्याला मोडून झालेल्या आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आपलं पातेलं गरम झालंय, त्यामध्ये आपण तेल ओतूया. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया फोडणीला. बारीक मोहरी, जिरा मोहरी छान फुललं पाहिजे. आपण कढीपत्ता घेतलाय तो घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता बारीक केलेला कांदा आहे तो घालूया. परतून घेऊया. कांदा आपल्याला थोडासा नरम होऊन द्यायचा आहे. 1-2 मिनिटं आपण परतून घेऊया.
कांदा आपला हलकासा नरम होत आलाय. आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया, परतूया. इथे आपला कांदा टोमॅटो छान नरम झालाय. आपण त्यामध्ये पिठी ओतून घेऊया. पिठी ओतताना आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, अलगद असं ओतून घ्यायचं आहे, ढवळूया. आता आपल्याला पिठी किती घट्ट हवे आणि पातळ हवी त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालतोय. आपण जी हिरवी मिरची घेतलेली होती त्याला आपण मधून अशी अर्धवट चिरून ती सोडूया. कोथिंबीर, पिठीला बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मस्त ढवळून घेऊया. एक 2-3 मिनटं आपल्याला पिठी छान उकळून घ्यायचं आहे. हे बघा घट्ट व्हायला लागलंय, खूप छान लागते भाताबरोबर, चपातीबरोबर आणि अशीच प्यायला पण खूप छान. हे बघा छान आपली पिठी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.